आज आपण बघणार आहोत लग्नाच्या पंगतीतली चमचमीत रसरशीत वांग बटाट्याची रस्सा भाजी. vangyachibhaji बघितली की तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. अशी ही रस्सा भाजी तुम्ही एकच केली की चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. वेगळं वरण, आमटी, भाजी वगैरे करावं लागत नाही. जर तुम्हाला डब्यासाठी सुकी करायची असेल ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की तुमची रेसिपीची नोटिफिकेशन आम्हाला येतच नाही. ते का माहिती आहे का? तुम्ही फक्त सबस्क्राईब करता पण बाजूची जी बेल घंटा असते ना ती सुद्धा दाबायची, म्हणजे सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करायची. त्याने काय होतं, प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करत असते प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येते आणि माझ्या सगळ्या रेसिपी न चुकता तुम्हाला पाहता येतात. चला तर मग आजच्या चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. वांग बटाट्याची ग्रेव्ही भाजी किंवा रस्सा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक पाच सहा मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात काटेरी वांगी घेतलेली आहे. काटेरी वांग्याची भाजी चवीला अगदी छान लागते. सोबतच इथे आपण एक मोठ्या आकाराचा किंवा दीडशे ग्राम प्रमाणात कच्चा बटाटा घेतलेला आहे. तर वांगी आणि बटाटा साधारणतः चारशे ते साडेचारशे ग्राम आहे. याची भाजी साधारणतः एक तीन ते चार जणांना व्यवस्थित पुरते. वांग्याचे काटे काढून घेतलेले आहे आणि आवडीप्रमाणे याच्या फोडी करून घ्यायचं आहे आणि शक्यतो पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. सेम बटाट्याची सालं न काढता आपण याला सुद्धा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. वांगी आणि बटाटे आवडीनुसार तुम्हाला जशा फोडी करायच्या असतील तशा तुम्ही करू शकता. पण जर सुरुवातीलाच तुम्हाला वांग बटाटा चिरून ठेवायचे तर शक्यतो पाण्यामध्येच ठेवायचे आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे भाजी चवीला अगदी छान लागते. पाण्यामध्ये घातल्यामुळे ते काळंसुद्धा पडत नाही. हे खूप खास टीप आहे, लक्षात असावी. बटाटा सालांसकट घेतल्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तुम्ही सालं काढून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. तशी ही पूर्वतयारी आपली झालेली आहे. दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी लागणारी सगळी जिन्नस घरातल्या या नाश्त्याचा किंवा कोणत्याही एखाद्या चमचाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला इथे एक पाच सहा चमचे आपण किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अजिबात भाजून वगैरे घेण्याची गरज लागत नाही. एक चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये करून घेतलेली आहे. सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक दीड इंच आलं तुकड्यांमध्ये घेतलेलं आहे. सोबतच देठांसहित अर्धी मूठ आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत थोडंसं मोठं मोठं आपण हे फिरवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा किंवा खलबत्ता असेल तर त्यामध्ये सुद्धा हे तुम्ही करू शकता. हे आचारी स्टाईल सिक्रेट आपलं हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे भाजीला फोडणी देण्यासाठी कढई छान गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की इतक्या जिन्नसांसाठी किंवा इतक्या भाजीसाठी एक पळीभर किंवा चमचाने घेत असाल तर एक तीन ते चार चमचे आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे.
तेल या भाजीला थोडं जास्त लागतं, म्हणजे छान चमचमीत भाजी तुमची तयार होते. तेल छान कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर खाताना थोडीशी कचकच लागते. मोहरी चांगली फुलली की यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि हिरवं तयार केलेलं वाटण घातलेलं आहे आणि या स्टेजला गॅस आपण अगदी मंद केलेला आहे. मंद आचेवर यातला कच्चेपणा कमी होईपर्यंत साधारणतः एक पाच सहा मिनटं खरपूस रंगावर छान सुगंध येईपर्यंत आणि यातला सगळा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत किंवा असं हे तळापासून ढवळत छान परतून घेणार आहोत. पंगतीतल्या किंवा आचारी स्टाईल या भाजीला कांदा वापरला जात नाही. तुम्हाला जर देवाच्या नैवेद्यासाठी ही भाजी करायची असेल, लसूण न घालता सुद्धा तुम्ही ही भाजी तयार करू शकता. बाकी वाटण वगैरे किंवा फोडणी घालण्याची पद्धत सेमच आहे. एक पाच मिनटं मस्त खरपूस मसाले परतून घेतल्यानंतर अगदी पाव चमचा हिंग आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. आता ही दोन्ही जिन्नस यामध्ये खरपूस काही सेकंद आपण परतून घेतलेले आहे. आता घरामध्ये साठवणीचं जे कोणतं तुम्ही तिखट खात असाल ते तुम्ही इथे आवडीप्रमाणे कमी अधिक वापरू शकता. इथे आपण आपल्या Cooking ticket marathi कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता ते घातलेला आहे. आता सेम भाजी तुम्ही नैवेद्यासाठी करताय तर साधं तुम्हाला तिखट इथे वापरता येईल किंवा ज्यामध्ये कांदा लसूण वगैरे नाही ते तुम्हाला इथे वापरता येईल. पण रोजच्या ज्या सुक्या भाज्या किंवा रस्सा भाज्या असतील, डब्यासाठी भाज्या असतील त्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. भाजीला चव अगदी छान येते, कारण आपल्या या कोल्हापुरी घाटी मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण सगळं आपण वापरल्यामुळे वेगळं तुम्हाला यामध्ये वापरावं लागत नाही. सगळ्यात शेवटी जर आवडत असेल तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. टोमॅटो आपल्याला खूप जास्त नरम करायचं नाही, काही सेकंद मोठाच आपण थोडा थोडा परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण बटाटे चिरून घेतलेले होते ना, ते घालणार आहोत. सोबतच भाजीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. सुरुवातीला बटाटे थोडेसे आपण मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत, कारण वांगीच्या तुलनेत बटाटा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला बटाटा आपण थोडासा परतून घेतलेला आहे. सगळा याला मसाला छान कोट झालेला आहे. आता या स्टेजला चिरून घेतलेली वांगीसुद्धा घालणार आहोत. वांगी बटाटे तुम्हाला जर पाण्यामध्ये भिजत घालायचं नसेल तर अगदी आयत्या वेळेस चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता, ते आणखीन बेस्ट असेल. आता वांगीसुद्धा मसाल्यांमध्ये साधारणतः दोन अडीच मिनटं मस्त परतून घेणार आहोत. याला चांगले मसाले चांगले लागले पाहिजे, सगळे फ्लेवर एकजीव झाले पाहिजे. अगदी साध्यातली साधी कोणतीही भाजी तुम्ही करत असाल, जितकी तुमची फोडणी खरपूस तितकी भाजीला चव अगदी छान येते. म्हणून अशी ही भाजी आपण साधारणतः दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलेली आहे आणि भाजीचा रंग बघू शकता अगदी छान आलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. साधारणतः एक मोठा ग्लास भरून आपण इथे पाणी एका भांड्यामध्ये छान उकळून घेतलं आहे. त्यातला अर्धा ग्लास आपण जे वाटण केलेलं होतं खोबऱ्याचं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यातलं सगळं काढून घेतले, म्हणजे अन्नसुद्धा आपल्याला वाया घालवायचं नाही. आणि आणखीन थोडंसं पाणी आपण म्हणजे साधारणतः एक मोठा गरम ग्लास आपण पाणी घातलेलं आहे.
गरम पाणी घातल्यामुळे भाजीला चव आणि रंग अगदी छान येते, म्हणून शक्यतो इथे आपल्याला गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे. आता जर तुम्हाला ही डब्यासाठी सुकी भाजी करायची असेल तर अर्धा ग्लास पाणी अगदी भरपूर झालं. आपल्याला इथे थोडीशी रसरशीत किंवा थोडी रस्सा भाजी करायची आहे म्हणून एक मोठा ग्लास किंवा दीड मध्यम आकाराचे ग्लास आपण इथे पाणी यामध्ये वापरलेला आहे. भाजीला छान खदखदून उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता वांग बटाटा शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, एक सात ते आठ मिनिटात भाजी आपली शिजून तयार होते. तुम्ही याचा रंग बघू शकता, मस्त आलेला आहे आणि छान रसरशीत मस्त भाजी तयार झालेली आहे. बटाटा वांगसुद्धा मऊसूद छान शिजलेला आहे. जर कच्चं वाटत असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्हाला ही शिजवून घ्यायचं आहे. सेम भाजी कुकरला करताय ते एखाद दोन शिट्यांमध्ये तुमची ही भाजी सहज तयार होईल. आपली भाजी तयार झालेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा एक दोन चमचे मोठा मोठा कुटलेला दाण्यांचा कूट, शेंगदाण्याचा कूट तुम्ही यामध्ये वापरू शकता. नाही वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण ही भाजी अशीच चवीला अगदी छान लागते. अशी ही तुमची रसरशीत अगदी आचारी किंवा लग्नाच्या पंगतीतली चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. एकच भाजी अशी केली की तुम्हाला चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्हाला ही खाता येते. तशी चमचमीत रसरशीत वांग बटाट्याची आचारी स्टाईल भाजी नक्की करून बघा, कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या Cooking ticket marathi मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, फक्त त्यावर हाय मेसेज करायचा, मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला बघायला मिळतील. आणि आपल्या Cooking ticket marathi वेबसाईटसुद्धा आहे W W W dot C T M spices dot shop. ही आपली Cooking ticket marathi मसाल्यांची वेबसाईट आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल किंवा तुम्ही गुगलला सर्च करून सुद्धा करू शकता. तिथून सुद्धा तुम्ही आपले सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.